शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर शिवनेरी पंचेचाळीसच्या प्लॉटवर आणि या प्लॉटचं एक वैशिष्ट्य आहे बघा, ही तूर जी आहे ही फांद्या भरपूर करते आणि आपण छाटणी पण केली, त्याच्यामुळे अजून फांद्या वाढल्या. आत्ता तूर जी आहे ही आपली कळी अवस्था, फुल अवस्था आणि कुठं बारीक शेंगा पकडत आहे अशा अवस्थेमध्ये आहे. आणि ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला त्या भागामध्ये थोडंसं फुलाचं प्रमाण कमी आहे, कारण पाऊस भरपूर झाला यावर्षी. आणि सध्या आपली तूर जी आहे अशा प्रकारे मोठं बूड आहे, खोड फांद्या पण भरपूर केलेल्या आहेत आणि एक एक फुटावर आपण लागण केली आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे, हे बघा फांद्या. आपण याला एक एक फुटावर आपण पहिल्यांदा सुरुवातीला छाटणी केली शेंडा खुडणी आणि त्याच्यानंतर आपण एक महिन्यानी परत केली अशा प्रकारे. आणि सध्या या अवस्थेमध्ये काय द्यायचं, तर ही जी अवस्था आहे ही अवस्था कळी, फूल आणि शेंग लागण्याची अवस्था आहे. तर यामध्ये रोग कुठला आहे, तर कुठं तुडतुडे आहेत, त्याच्यानंतर फुल अवस्था, कळी अवस्था, आळीसुद्धा असू शकते. अजून काय आपल्याला भेटली नाही. आभाळ ढगाळ वातावरण होतं इतके दिवस, आज थोडं फ्रेश वाटायलं, कारण आज निरभ्र एकदम स्वच्छ आकाश वाटायलं बघा, आपण बघू शकता. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण याला आळीसाठी इमामेक्टिन प्रतिपंप, चार्जिंग पंप असेल बारा ग्राम आणि जर आपला पंप पेट्रोलचा असेल तर पंधरा ग्राम, सोबत कॉन्फिडर मावा तुडतुड्यासाठी ते दहा मिली ते बारा मिली, चार्जिंग पंपाला दहा मिली, पेट्रोल पंपाला बारा मिली. आणि सोबत आपली यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं काही द्यायची गरज नाही, हे दोनच आपल्याला आवश्यक आहेत. परंतु जर तुमची तूर नॉर्मल असेल, यू आर यू बी प्रक्रिया केली नसेल तर त्या तुरीसाठी आपण याच्यामध्ये बुरशीनाशक घेऊ शकता. त्यामध्ये आपण रेडोमिल गोल्ड घेऊ शकता किंवा प्रायक्झर घेऊ शकता. तर प्रायक्झर आपण घेऊ शकतो साधारणतः चार्जिंग पंपाला बारा मिली, पेट्रोल पंप असेल तर पंधरा मिली, अशा प्रकारे. तर आता सध्या जी आहे परिस्थिती, तर या परिस्थितीमध्ये सध्याच्या आपण यू आर बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं फक्त इमामेक्टिन आणि इमिडाक्लोप्रिड हे दोनच घेतलेले आहेत. आणि जे उरलेलं होतं आपल्याजवळ क्लोरोपायरिफॉस, ते का आपण इथं घेतलेलं नाही, फक्त आणून ठेवलं, समजा औषधी कमी पडली तर, अशा प्रकारे.
आणि यामध्ये आपण घेतलेलं आहे, आपण बघू शकता या बकेटमध्ये पाणी केलेलं आहे दोन्ही कीटकनाशकाचं. तर इथं घेतलं इमामेक्टिन आणि कॉन्फिडॉर, अशा प्रकारे हे दोनच औषधी घेतलेली आहे. आणि जर तुमचं यू आर बी प्रक्रियक नसेल व्हरायटी, साधी नॉर्मल असेल तूर, तर त्या तुरीसाठी आपण या दोन औषधीसोबत अजून औषधी घेऊ शकता. झिरो बावन्न चौतीस किंवा अजून एखादं टॉनिक जसं इसाबीन वगैरे. आणि सोबत आपण बुरशीनाशक घेऊ शकता, प्रायझर किंवा रिडोमिल गोल्ड. तर तीन छिद्राचं नोजेल आहे पेट्रोल पंपाची नळी, शेंड्यापर्यंत पूर्ण औषधी, पूर्ण शेंड्यापर्यंत खालून वरून आपलं औषधी घेणं चालू आहे.